Audio Jungle. Audio Jungle.
तळा ज्युनिअर काॅलेजच्यावतीने काढली तिरंगा रॅली,घरोघरी तिरंगा उपक्रम अंतर्गत आयोजन. कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाच्या वतीने घरोघरी तिरंगा उपक्रमाअंतर्गत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवण्यात येत असून कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळाच्या वतीने कनिष्ठ महाविद्यालयापासून मुळे नाका, नगरपंचायत, बाजारपेठ ते परत कनिष्ठ महाविद्यालय अशी रॅली काढण्यात आली. या रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा दिल्या. रॅलीनंतर महाविद्यालयाच्या प्रांगणात प्राध्यापक पाटील NC यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. घरोघरी तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा आदी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.